नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आताच काही मिनिटांपूर्वीच्या ताज्या अपडेट आहेत. PM किसान योजनेचा 20वा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला एक काम करावे लागणार. त्यानंतर लाडक्या बहिणींना 4,500 रुपये मिळणार. यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणींना 4,500 रुपये मिळणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं, ट्रॅक्टर तुम्हाला घ्यायचं असेल तर शासनाकडून अनुदान तुम्हाला मिळणार. यामधील काही नियम अटी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्य सरकारच्या 4 मोठ्या घोषणा, 3 मोठे निर्णय अशा अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. भारत सरकारने सुरू केलेल्या अनेक योजना शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी राबविल्या जात आहेत. देशांच्या निम्म्याहून अधिक लोकसंख्येचा उदरनिर्वाह अजूनही शेतीतून होतो. अशा परिस्थितीत सरकार देशातील शेतकऱ्यांच्या हिताची विशेष काळजी घेते आणि या शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या योजना देखील आणल्या आहेत. आणि या योजनेअंतर्गत नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्यांसाठी eKYC खूपच महत्त्वाची आहे. कृपया लक्षात ठेवा की तुम्हाला eKYC अधिकृत वेबसाईट pmkisan.government.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला eKYC करायची किंवा आपले सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही eKYC करू शकता. PM किसान योजनेचा 20वा हप्ता, या 20व्या हप्त्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. जून 2025 मध्ये पेमेंट होण्याची शक्यता आहे आणि या दुसऱ्या हप्त्यानंतर वर्षाचा तिसरा हप्ता ऑक्टोबर 2025 मध्ये अपेक्षित आहे. शेतीची जमीन असलेले शेतकरी या योजनेअंतर्गत लाभांसाठी पात्र असतील. याशिवाय सर्व शेतकऱ्यांना eKYC पूर्ण करणे अनिवार्य आहे आणि ज्यांनी eKYC ची नोंद केली म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी eKYC नोंदणी पूर्ण केली नाही त्यांना 20वा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर eKYC पूर्ण करून घ्यावी. एकात्मिक फलो उत्पादक विकास अभियानाअंतर्गत जुन्या फळबागांच्या म्हणजेच की पुनरुज्जीवनासाठी शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे. यामध्ये आंबा, चिकू, मोसंबीकरिता प्रकल्प खर्च प्रति हेक्टर 60,000 रुपये असून याच्या 40% किमान 28,000 रुपये शेतकऱ्यांना अनुदान दिले जाणार. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, या लाडक्या बहिणींना मिळणार 4,500 रुपये. कोणाला मिळणार लाभ याची माहिती पाहूयात. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य सरकारने मार्च महिन्यात महिला दिवसाचं निमित्त साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याच्या एकत्रितपणे लाभ दिलेला होता. म्हणजेच 8 मार्च 2025 रोजी लाडक्या बहिणींच्या खात्यात एकूण 3,000 रुपये जमा झाले होते. पण त्यावेळी काही पात्र महिलांच्या खात्यात एप्रिल आणि मार्च महिन्याचा हप्ता म्हणजेच की 3,000 रुपये जमा झालेले नव्हते. पण आता ज्या महिलांना फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचा लाभ मिळाला नाही त्यांना एप्रिल महिन्याच्या हप्त्यांसोबतच एकूण 4,500 रुपये मिळणार आहेत.
म्हणजेच फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या 3 महिन्यांचा पैसा एकाच वेळी या महिलांच्या खात्यात जमा होणार असून या अनुषंगाने 2 में पासून प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. महिलांच्या खात्यात 1,500 रुपये जमा होत आहेत. काही महिलांच्या खात्यात 4,500 रुपये जमा होत आहेत. अर्थातच एप्रिल महिन्याच्या हप्त्यांसोबत काही महिलांना 4,500 रुपयांचा लाभ देखील मिळाला. आता काही महिलांना फक्त 500 रुपये मिळणार, याकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्या. एकीकडे काही लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट 4,500 रुपये वर्ग होत आहेत, तर काही लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचा लाभ मिळणार आहे. PM किसान निधी त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयेच मिळणार आहेत. अमूल नंतर आता गोकुळचं दूध महागलं. 5 मे म्हणजेच की आजपासून प्रति लिटर 2 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. सोन्याच्या दरात मोठी घसरण, 15 दिवसात सोनं 8,000ंनी स्वस्त झालं. जाणून घेऊयात आजचे दर. आज सोन्याचे दर 92,000 रुपये तोळ्यावर आले आहेत, तर GST सह दर 96,600 रुपये प्रति तोळा आहे. राज्यातील खत विक्रेत्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. काही खत कंपन्या खत विक्रेत्यांना लिंकिंग करत आहेत, म्हणजेच की एखादे खत विकत घ्यायचे असेल तर त्याबरोबर दुसरे खतही सक्तीने घ्यावे लागते, अशा प्रकारची अट त्या कंपन्या घालत होत्या, ज्यास लिंकिंग असे म्हणतात. या प्रकारामुळे विक्रेत्यांना अडचण होत आहे. त्यामुळे राज्यातील सर्व खत विक्रेत्यांच्या संघटनेची 3 में 2025 रोजी एक ऑनलाईन बैठक झाली. बैठकीत सर्व विक्रेत्यांनी एकमताने निर्णय घेतला की लिंकिंग न करणाऱ्या कंपन्यांकडूनच खत खरेदी केली जाईल. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी यापूर्वीच अशा कंपन्यांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पण जर अजूनही कंपन्यांनी लिंकिंग केल्यास विक्रेत्यांची कृषी विभागाच्या माध्यमातून त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करीत असा ठराव बैठकीत घेण्यात आला आणि या निर्णयामुळे शनिवारी दुपारीपासूनच लिंकिंग न करणाऱ्या कंपन्यांकडूनच खत खरेदी सुरू करण्यात आली. राज्यातील खत विक्रेत्यांचा महत्त्वाचा निर्णय, लिंकिंग नाही तेच खत आता खरेदी करणार. शेतकरी मित्रांनो, ही अपडेट तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. केंद्र सरकारने राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या कृषी यांत्रिकीकरण योजनेला मंजुरी दिली असून योजनेअंतर्गत प्रामुख्याने अनुसूचित जाती जमातीच्या आणि सर्वसामान्य प्रवर्गातील शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान दिले जाणार. 2025-26 साठी 204.14 कोटी रुपये खर्चांची ही योजना असून केंद्राचा 60% आणि राज्यांचा 40% वाटा असणार. केंद्र सरकारचे या योजनेअंतर्गत 122.48 कोटी रुपये राज्य सरकारचे 81.65 कोटी रुपये आहेत आणि या योजनेतून शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी मोठं अनुदान मिळणार. अनुसूचित जाती जमाती, महिला शेतकरी, अत्यल्प अल्पभूधारक शेतकऱ्यांना किमतीच्या 50% म्हणजेच की 1,25,000 रुपये जी रक्कम कमी असेल ती मिळणार. सर्वसाधारण शेतकऱ्यांना ट्रॅक्टर किमतीच्या 40% किंवा 1 लाख रुपये जी रक्कम कमी असेल ती मिळणार. अनुदान कशा प्रकारे वितरित करण्यात येणार? शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घ्यायचे असेल तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी काही अनुदान ठेवण्यात आले. सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी 164.23 कोटी, अनुसूचित जातींसाठी 22.27 कोटी, अनुसूचित जमात्यांसाठी 17.63 कोटी रुपये एवढे बजेट आहे. महाडीबीटी पोर्टलवरून अर्ज करा आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. शेती यांत्रिकीकरणाच्या दिशेने एक पाऊल पुढे जात आहे. शेतकरी मित्रांनो, खूपच महत्त्वाची अपडेट होती. केंद्रीय मंत्रिमंडळाने बुधवारी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी 2025-26च्या साखर हंगामासाठी ऊसाचा रास्त आणि किफायतशीर भाव म्हणजेच की FRP 355 रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आला अशी माहिती दिली आहे. चालू 2024-25 हंगामासाठी ऊसाचा FRP 340 रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आला आणि हा दर 10.25% साखर पुनर्प्राप्ती दरामध्ये आधारित आहे आणि ही बेंचमार्क किंमत आहे. यापेक्षा कमी किंमत देऊन ती ऊस करता येणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आर्थिक व्यवहार विषयक मंत्रिमंडळ समितीच्या म्हणजेच की CCEA बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. 6,29,000 हेक्टर क्षेत्रावर होणार खरीप पेरा. पेरणीपूर्वी बियाणे खते खरेदी करण्यासाठी पीक कर्ज द्या, पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या महत्त्वाच्या सूचना. पाथर्डी शेगाव पाथर्डी मतदारसंघात मागील खरीप हंगामात अतिवृष्टी आणि वादळामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते आणि या नुकसानीची दखल घेत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने शेतकऱ्यांना 45 कोटी 23 लाख रुपयांचा पीक विमा मंजूर केला आहे आणि ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आज जमा करण्याचे काम सुरू करण्यात आले अशी माहिती आमदार मोनिका राजळे यांनी दिली. अपडेट आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील. आजपासून रासायनिक खताची खरेदी बंद. 1 में पासून केवळ कंपन्यांची खत खरेदी बंद राहील. शेतकरी बांधवांना सर्व कृषी निविष्ठांची विक्री सुरू राहणार आहे. शेतकऱ्यांची गैरसोय होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली जाईल. साठवणूक केलेल्या हरभऱ्याला नाममात्र भाव, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. उत्पादनात घट आल्याने उत्पादक चिंतेत. बाजारात विकण्याऐवजी साठवणुकीवर भर जास्त. 8,700 ते 9,000 रुपये प्रति क्विंटल असा दर हरभऱ्याला मिळत आहे. सुरुवातीपासूनच दर कमी आहे.
व्यायामशाळेत काढा जोर बैठका, 14 लाखांचे अनुदान मिळणार. अनुदान वाढल्याने युवकांचा व्यायाम होणार मजबूत. शहरीसह ग्रामीण भागातही होणार याचा फायदा. यामधील नियम, अटी, पात्रता, अर्ज कुठे करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लाभार्थ्यांची eKYC रखडली, राशनच्या धान्यावर टांगती तलवार. वाशिम जिल्ह्यामध्ये 10.30 लाख लाभार्थी आहेत, त्यातील 2.37 लाख लाभार्थी eKYC पासून दूरच आहेत. कोणत्या समाजाची किती लोकसंख्या आता कळणार. सप्टेंबरमध्ये जातनिहाय जनगणना सुरू होऊ शकते असा अंदाज वर्तवला जात आहे. मात्र जनगणना प्रक्रिया सुरू होण्यासाठी एक वर्ष लागेल. अशा परिस्थितीत जनगणनेचे अंतिम आकडे 2026च्या अखेरीस किंवा 2027च्या सुरुवातीला उपलब्ध होतील. शेवटची जनगणना 2021मध्ये झाली.